या इकडे पुढे या डाक साहेब, इकडे या.
इकडे या, इकडे या,
त्याला फुल देत राहा. ते फुल घ्या.
इकडे इकडे या. अध्यक्षाचं स्वागत करायचं आहे तुम्हाला.
इथे यायचं स्वागत करा, फुल द्या.
आणि भारतीय बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याच्या पर्यटन विभागाचे सचिव आयुष्मान बाबासाहेबजी धबाले यांचं स्वागत करण्यासाठी कैलासजी रोडे, आयुष्मान कैलासजी रोडे. जिल्ह्याचे माजी अध्यक्ष आयुष्मान विश्वनाथरावजी वाघमारे यांचं स्वागत करण्यासाठी दुसऱ्या विश्वनाथाला बोलवतो मी, विश्वनाथरावजी वाकळे. एका विश्वनाथाचं दुसऱ्या विश्वनाथानं स्वागत करायचं आहे.
हाय हाय.
तिसऱ्या विश्वनाथाने त्यांना फुल द्या.
या ठिकाणी जिल्ह्याचे सरचिटणीस आयुष्यमान डी I Khedkar गुरुजी यांचं स्वागत प्रसादजी कणकोटे यांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करावं पुष्प देऊन. तसेच संस्कार उपाध्यक्ष आहेत का असं दोघंही संस्कार सचिव डॉक्टर जाधव साहेब.
या वाकळे साहेब, या इकडे.
विश्वनाथ वाकळे.
ते पलीकडे शाळेचं असं इकडून उभा राहा, इकडून उभा राहा, फोटो फोटो घेतात.
हे आपले बोधाचार्य.
तुम्ही इकडून या साहेब, वाकळे साहेब इकडून या तुम्ही, देवरे साहेबाचं.
इकडं बघा इकडं.
मगरे, अमरदीप मगरे या. घेतलं की नाव घेतलं की.
आहे त्या सगळ्याचे नाव आहे. ते सिरियल सिरियल.
यानंतर भानुदासरावजी मुजमुले यांचे ज्येष्ठ कार्यकर्ते, जिल्ह्या तालुक्याचे अध्यक्ष सगळे आणि या अभिमान करण्यासाठी मुकुंदरावजी खाडे यांचं स्वागत करतील.
खाडे साहेबांचं स्वागत करतील. हा पंडितराव तुम्ही लगेच थांबा इथं, जे काय विसरून जातो हो. आमचे बौद्धाचार्य
सांगा ना तिथे.
चे माजी जिल्हा सरचिटणीस नरेंद्रजी डाके यांचं साळवीताई स्वागत करतील. पद्मिनबाई वर यायचे इकडे. दहा मिनिट सुरुवात होते आहे.
उद्घाटन झालं असं जाहीर करतो, कारण प्रस्तावना करणार नाही, वेळ झालेला आहे. धन्यवाद. जय हिंद.
भंतेजी, छोटे भंते बेटा इकडे बघायचं आमच्याकडे.
सब्ब दुःखं निसरणं निब्बाणं
निब्बाणं सच्च किरणं थाय
सच्चे किरणं गहेत्व
पब्बाजेथ
पब्बजेथ
मं भन्ते अनुकंपं याम्पि सब्ब दुःख
मं भन्ते अनुकं द्वितीयंपि सब्ब दुःख
निस्सरणं
सब्ब दुःख निस्सरणं निब्बाणं
निस्सरणं निब्बाणं सच्चीकरणं थाय गहेत्वा पब्बाजेथ
कासाव गहेत्व पब्बाजेथ यं वन्दे अनुकंपा उपादाये.
यं भन्ते अनुकंपं उपादाये. आता या पालक या इकडे. आता
लोकांनी चिवर हातावर ठेवायचं आहे. उभं उभं राहता येईल, उभ्याने द्यायचं आहे ते. हा, ते चिवर सोडा आता आणि
थाय एतं कासाव गहेत्वा पब्बाजेथ मं भन्ते अनुकंपं उपादाय.
संघं नमामि. हा हा आणि चला कार्यकर्त्यांनी येत आहे. कार्यकर्त्यांनी चिवर हे करायचं आहे. केल्यानंतर आपल्या जागेवर येऊन बसायचं. आणखी कार्यक्रम संपला नाही, ताई, जायचं नाही, विनंती आहे आपणाला. एक.
यावदेव सीतस्स पटिघाताय उन्हस्स पटिघाताय क संवातातप शिरीसप सप्पसानं पटिघा.